नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत बघा, चवळीच्या शेंगाची आणि बटाट्याची सुकी भाजी बनवणार आहोत. खूपच छान होते. चला पटकन recipe ला सुरुवात करूया. हे बघा, इथं कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. आता आहे ना त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची. अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले फुलले का इथं अद्रक लसूण ठेचून घेतलेला आहे ते टाकून द्यायचा. एक कांडी लसणाची आणि दोन इंच अद्रकीचा तुकडा ठेचून घेतला तुम्ही. अगदी थोडासा हिंग टाकायचा. हे बघा, थोडीशी हळद टाकायची. अर्धा चमचा लाल तिखट टाकायचा. एक चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा. हे बघा, एक पाव शेंगा इथं स्वच्छ निसून आणि धुवून घेतलेल्या आहे चवळीच्या, त्या टाकून द्यायच्या. आणि एक बटाटा बारीक म्हणजे मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट केलेला आहे वरून सोलून. आता हे सगळं आपल्याला एकत्र परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकूया. आता याला ना दोन तीन मिनटं चांगलं तेलामध्ये परतू परतू घ्यायचं. एक चमचा किचन किंग मसाला टाकायचा. किचन किंग मसाला आहे ना मी मुद्दाम नंतर टाकला, कारण की ना जास्त जळाला नाही पाहिजे ते. बघा, आपले बटाटे आणि शेंगा चांगल्या परतल्या गेलेल्या आहेत तेलामध्ये. आता आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. आपल्याला भाजी ना ही सुकी करणार आहोत, त्यामुळं थोडं पाणी टाकायचं. कोथिंबीर टाकून घ्यायची. चला आता हे पाणी आटूस तर आहे ना आपल्याला शिजून द्यायचं आहे झाकण ठेवून. पाच ते स दहा मिनटं लागेल याला कमी गॅसवर. हे बघा, इथं दहा मिनटं झालेले आहे. आपलं पाणी पण आटलेलं आहे सगळं. आता आपल्याला आहे ना हे बघा, इथं आहे ना भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे दोन चमचे. आता हे कूट टाकल्यावर दोन तीन मिनटं असं परतून घ्यायचं त्याला, जास्त वेळ काही परतायची गरज नाही आहे. माझ्या आपली भाजी तयार झाली. आता गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. बघा, इथं आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. तर अशी सुकी भाजी तुम्ही डब्याला किंवा अशी घरी खायला पण बनवू शकता. खूप छान होते, नक्कीच ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन नवीन recipe सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.